गेली बाजारात.
टाइम कोणचा झाला पिल्या?
मला नाही माहित. 10 तर वाजले असतील.
हा.
5-6 वाजले असतील.
शाळा कितीला सुटली?
11:15.
परीक्षा चालू आहे ना तुझी?
हम्म.
मग तरी मॅडम घरचा अभ्यास देतात का?
सांगितलं त्यांनी, दररोज एक पान शुद्ध लेखन लिहायचं, उलटी सुलटी उजळणी, बेते दहा पाडे, ABCD, Sunday Monday, रंग, अजून हे जंगली प्राणी, पाळीव प्राणी आणि जानेवारी फेब्रुवारी पेलिका लिहायच्या.
बर, वाचा येते का हे?
येत.
होय.
बाजारात.
ते नन्या काडीच्या कामाचा नाही बघ. ते नन्याला नाही का अभ्यास दिला सरांना? ए नन्या, इकडे या. चल ये इकडून. हा.
नाना कोण आहे?
नन्या तुझा भाऊ.
हो का? नानाला आवाज दिला, ते म्हणते मी. मग नाना कोण आहे?
ती का रे अभ्यास करत नाही सन्या?
काय माहित, त्यांचं सराचा अभ्यास देत नाही का ते करत नाही.
त्याला अभ्यासाची आवड नाही काय?
अगं ते कावेबर खेळत बसतंय, मग परून माझ्यावर भांडणं होतात. मग ते काय म्हणलं, दीदी आणि कावी ही होते तर ते म्हणलं कलिंगडाचा ज्यूस करा, मी कलिंगडाचा ज्यूस करतो आणि आपल्या तिघाला कलिंगडाचा ज्यूस करतो.
तू पैसे घेऊन दुकानला चालला का?
हा, काकाने पाठवलं.
आणि पैसे कळतात का तुला? किती रुपये आहेत ते?
50.
चालला बघ दुकानाला, नोट कळते म्हणून.
अगं ते अभ्यास का करत नाही, त्याला लय खेळू वाटतं आणि अभ्यासाची आवडच नाही वाटत त्याला.
तुला अभ्यास करू वाटतो ना?
हम्म.
शाळा शिकल्यावर काय होतं पिल्या?
असं नोकरी हिती लागते, साहेब बनतं, आर्मीमध्ये जातं, डॉक्टर इथे बनतं आणि शिक्षण इथे येतं, इंग्रजी वाचा येतं खडा खडा.
आणि इंग्लिश वाचल्यावर वाचायला आल्यावर काय होतं?
काय नाही, आता बघ आपण साहेब झालं, मग साहेब झालं बी आपल्याला शिकवायला लागतं ना. बाबासाहेब कसं झालं बघ शिकवून, असं कोणाला बी शिकवायचं, मग ते बी इंग्रजी वाचून दाखवायचं ना त्यांना. कोणाकोणाला येत नव्हतं त्यांना इंग्रजी, मग त्यांना
नाही, भाषण करत होतं बाहेर देशात जाऊन ते. म्हणजे त्यांना बाहेर जाऊन शिक्षण घेतलं.
बाहेर जाऊन.
आणि त्यांना तर असं अंधारात अभ्यास केला चिमणी लावून. तुम्हाला लाईट आहे का नाही?
अगं मम्मी, ते शाळेच्या खिडकीतनं बघून गणित इथे करायचं.
काय काय काय?
अगं शाळा आहे ना.
मग शाळा नव्हती का त्यांना बसायला? शाळेत वर्गात जाऊन बसायचं ना बाबासाहेबांना.
नाही ग, अगोदर की एक सर होतं, त्यांना ते मुलं लय होते आमिर ना. बाबासाहेबांकडे पैसे कुठे होते, ते गरीब होतं. मग ते काय करायचं, मग त्यांना वर्गात बसायला आलं ना, युनिफॉर्म ते काय म्हणते ते तसलं.
हां, गणवेश होय.
ते हां, ते घातलं नाही म्हणून ते शाळेत बसायचं ना. मग खिडकीनं बघून काय सर लिहितात ते लिहितात. त्यांना बी लय अभ्यासाची आवड होती.
ते आवड झालं म्हणून त्यांना <clears throat> मोठं शिक्षण घेतलं आहे का नाही, परदेशात गेलं. मग तुझं पण स्वप्न तसंच आहेत का?
मला बी बाबासाहेबांनी बनायचंय तसंच.
त्यांच्यावाने कोणच बनू शकत नाही आता.
त्यांच्यावर काम करायचं मला बी.
त्यांच्यासारखं काम पण करू शकत नाही आता कोण.
का?
त्यांच्यासारखं हुशार कोणच नव्हतं आणि इथून पुढं पण नाही होऊ शकत नाही तसं. पण अभ्यास केला ना तर चांगल्या मोठ्या नोकरीला तर चांगलं लागू शकतो.
आता धडा लिहितोय. हो नाही नाही, काय केलं हो, कितपर्यंत वाचलं आणि हो, काय करायचं, त्याला हलगी येते ना. हो, कुठे गेली ती कविता? हो, हे बघ, ते देशासाठी लढले. हो, असं करायचं, म्हणायचं म्हणायचं आणि असे असे हलगे वाजवायचं तीच सारखं. मग माझं पेज वाढायचं. मग त्याला म्हटलं तू वाचत नाही ना, मग पुस्तक ठेवूया असं.
बरं, आता किती राहिले तुझा अभ्यास अजून?
ते थोडं एक पेज लिहायचं, मग झालं.
होय. बरं, कर मग अभ्यास.
हा.
जाऊ का मग मी?
जा. बाजारात आजीबाई.